श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सत्तेचाळीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध अष्टमी, बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांतनगर, सावेडी, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचे पठण. दिनांक तीन दहा एकोणीसशे त्र्याण्णव. प्रश्न पहिला, गुरुकृपा केव्हा करतात? उत्तर, परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुमचा देवावर भाव कसा आहे, तुम्ही आतापर्यंत देवाची सेवा कशी व कोणत्या प्रकारे केली आहे हे सर्व विचारात घेतले जाते व नंतरच तशा प्रकारची कृपा होते. ज्यावेळी तुम्ही तुमची अडचण आमच्या कानावर टाकता त्यावेळी त्याची नोंद घेतली जाते. प्रत्येक भक्ताला त्याच्या कर्माप्रमाणे मुलं मुली होतात. मुलाच्या लग्नाचा प्रश्नच येत नाही. परंतु मुलींचे जसजसे वय वाढते तसतसे बापापेक्षा आईची काळजी जास्त वाढते. स्त्रियांची जात फार हळवी असते. एखाद्या वेळी पुरुष थांबतील, परंतु स्त्रियांना दम निघत नाही, त्या फार घाई करतात. पुष्कळ वेळेला तुमचे दैव सोयीचे नसते, ते सतत आडवे येते. योग्य वर मिळेपर्यंत मधला बराच काळ जावा लागतो. पुष्कळ लोकांची माझी भेट फार उशिरा होते. तोपर्यंत त्यांच्या मुली वयाने मोठ्या झालेल्या असतात. पुष्कळ मध्यमवर्गीय लोक मुलींना फार शिक्षण देतात. मुलींना जास्त शिक्षण देण्यास माझा विरोध नाही, परंतु स्वतःची कुवतही पाहावी लागते. पुष्कळ लोक मुलींना डॉक्टर, वकील, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट सारखे उच्च शिक्षणही देतात. मुली हुशार व बुद्धिमान असतात, त्या सर्व परीक्षा पास होतात व डिग्री मिळवतात, परंतु खरी पंचायत पुढे निर्माण होते. मुली किमान तेवढ्याच किंवा तिच्यापेक्षा जास्त शिकलेल्या मुलाची अपेक्षा करतात, त्यापेक्षा कमी शिक्षणाचा मुलगा स्वीकारायला तयार होत नाहीत. दुसरे म्हणजे आई वडिलांनी पोटाला चिमटे घेऊन किंवा काही प्रसंगी कर्ज घेऊन मुलीचे शिक्षण पूर्ण केलेले असते. त्यामुळे आई वडील अगोदरच कर्जबाजारी असतात. त्यांची जास्त हुंडा द्यायची तयारी नसते. त्यांना हुंडा न मागणारा, तेवढे शिक्षण घेतलेला त्यांच्याच जातीचा नवरा मुलगा अपेक्षित असतो. त्याशिवाय मुलाचे घराणे चांगले उच्च पाहिजे असते. या सर्व गोष्टी सहज मिळत नाहीत.
जेव्हा आई वडील त्यांच्या परीने मुलाचा शोध घ्यायचा प्रयत्न करतात परंतु कुठेच यश मिळत नाही, तेव्हा आमच्या कानावर घालतात, परंतु आमच्याकडे पोहोचायला उशीर झालेला असतो. देवानी तुमच्यावर कृपा करून आमच्या चरणापाशी आणून सोडलेले असते. ही गोष्ट आम्ही लक्षात घेतो. ज्या आईवडिलांनी स्वतःच्या मुलाला डॉक्टर, इंजिनियर सारखे उच्च शिक्षण देण्यासाठी मोठा खर्च केला असेल ते हुंडा मागितल्याशिवाय राहतील का? आम्हाला या सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो व नंतर तुमच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला सुरुवात करतो. काही स्त्रियांना दम निघत नाही. त्या दर आठवड्याला मला आठवण करून देतात. मी त्यांना विचारतो की तुम्हाला जर मुलीच्या लग्नाची इतकी घाई असेल तर पुष्कळ ब्राह्मण भिक्षुक मुले आहेत, कोणत्याही मुलाला उभे करून उद्या लग्न लावता येईल, परंतु माझ्या दृष्टीने ह्याला अर्थ नाही. मुलीच्या शिक्षणाचा विचार करावा लागतो. योग्य वर मिळेपर्यंत थांबावे लागते. मधला काळ जावा लागतो. काही आई वडील मुलीचे फाजील लाड करतात, तिच्या प्रकृतीकडे लक्ष देत नाहीत. मुलगी हळूहळू स्थूल होऊ लागते. आजकालच्या मुलांना स्थूल मुली पसंत पडत नाहीत. जेव्हा अशा स्थूल मुलींना नकार येऊ लागतात तेव्हा मुलीच्या आई वडिलांची फारच पंचायत होते. दुसरे म्हणजे वजन लवकर उतरत नाही, त्यासाठी काही काळ जावा लागतो. काही वेळा मुलीचे शिक्षण बेताचेच झालेले असते. उद्या जर त्यांनी डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा मुलाचीच अट घातली तर चालेल का? त्यांच्या नशिबाने तसा नवरा मिळाला तर चांगलेच आहे, परंतु त्यांनी तशी अट न घालता त्यांच्या बेताचाच मुलगा पसंत करावा. काही भक्त विनाकारण ईर्ष्या व तुलना करतात. ते म्हणतात की तुम्ही आपल्या भक्तावर कृपा केली व त्याच्या मुलीचे पटकन लग्न झाले तर आमच्यावर कृपा का करत नाही? मी त्यांना खुलासा करतो की ह्या तुलनेत काही अर्थ नाही. तुमची सेवा अजून तिथपर्यंत पोचत नाही. तुम्ही एकदा माझ्या कानावर टाकले की मी काळजी करतोच. पुन्हा आठवण करून देण्यात काही अर्थ नाही. सहा महिन्यानंतर एकदा आठवण करून दिली तर चालेल. कोणत्याही गोष्टीला मधला काही काळ द्यावाच लागतो, परंतु भक्ताची अपेक्षा असते की मुलीचे उच्च शिक्षणाची परीक्षाही पास व्हायला पाहिजे, तिच्या मनाप्रमाणे तिचे लग्नही झाले पाहिजे व तिला पहिला मुलगाच झाला पाहिजे आणि हे सर्व एकाच वर्षात झाले पाहिजे. हे कसे शक्य आहे? मनासारख्या सर्व गोष्टी घडायला मधला बराच काळ द्यावा लागतो याची तुम्हाला कल्पना नाही. तुम्ही एकदा माझ्या कानावर घातले की मी लक्ष टाकतो. योग्य स्थळ मिळेपर्यंत वाट पाहावी लागते. असे अनेक प्रश्न असतात की त्या प्रत्येकांचा उलगडा आम्ही तुम्हाला करून सांगू शकत नाही.
ह्या सर्वातून मार्ग काढायला थोडा वेळ द्यावाच लागतो. उद्या साक्षात ब्रह्मदेव तुमच्या समोर आले तर ही सर्व कामे त्यांनाही एका दिवसात जमतील का? आजकालच्या परिस्थितीत व धावपळीच्या जीवनात आईने मुलीची काळजी करणे गैर नाही. त्या एकतर मुलीचे लग्न लवकर लावून देण्यासाठी फार घाई करतील व मुलीचे लग्न लावून दिल्यानंतर मुलगी सासरी गेली की घरी जाऊन रडत बसतील. वर कारण सांगतात की मुलीची सारखी आठवण येते, तिच्याशिवाय करमत नाही. काय म्हणावे या मायेला व वागण्याला? एकतर तुम्ही पाण्यात नाव टाकायला नको होती, ती तर तुम्ही टाकली. ती पाण्यातून लवकर चालावी म्हणून खोल पाण्यात उड्या मारून तिला धक्के मारता येतील का? आता तिच्या गतीनेच गेले पाहिजे. तुम्ही कितीही घाई करा, त्याचा काही उपयोग नाही. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा आम्ही लक्ष टाकून योग्य वेळी तुमच्यावर कृपा करतो. नंतरच तुमच्या मुलीचे लग्न योग्य त्या ठिकाणी व कोणतेही विघ्न न येता पार पडते. काही वेळा अशक्य गोष्टी ही शक्य होतात. ही गुरुकृपा ओळखण्याची भक्तात कुवत व क्षमता असावी लागते. गुरुकृपेचा अजून एक प्रकार तुम्हाला सांगतो.
भाऊबंदकी ही वाईटच होय. ती किती थराला जाऊन पोचली याची तुम्हाला कल्पनाही करता येणार नाही.
जर कोणाचे जरा बरे चालले असेल तर बाहेरचे तर विरोध करतीलच, परंतु घरातले सख्खे भाऊ वरतून गोड बोलतील, परंतु गुप्त रीतीने आतून विरोध करतील. जर एखाद्या गृहस्थाचे बरे चालले असेल, दोन तीन मुलं असतील, परंतु हे त्यांच्या नातेवाईकांना सहन होणार नाही, ते एकदम शेवटची पायरी गाठून काही वेळा ह्या गृहस्थावर इतरांच्या मार्फत करणीचे प्रयोगही करतील. जर ह्याची तीन मुलं जर गेली तर ह्याला वाईट दिवस येतील.
नंतर नेहमी डोळे लाल व ताठरलेले राहतील व इतर त्रास होईल.
त्यांची जगण्याची आशा संपेल. त्यावेळी जर कोणी त्याला आमचे नाव सुचवले तर
व त्याची दैवगती चांगली असेल तर तो आमच्यापर्यंत येऊन पोचेलही.
जर तो गृहस्थ मला संपूर्ण शरण आला तर त्याच्यावर झालेले सर्व प्रयोग मी लक्षात घेऊन त्याला मोठ्या संकटातून बाहेर काढीन. नंतर त्याला पुन्हा मुलं होतील व त्याचा संसार व्यवस्थित चालू राहील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांचा पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.